आपल्या लोटिस्मा वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर यतीनजी जाधव, ज्यांचं रौप्य महोत्सवी वर्ष आपण वाचनालयाचं या ठिकाणी सुमित्राताईंच्या हस्ते ते कार्यक्रम चालू केले, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयाचे यतीनजी सॉरी राष्ट्रपालजी सावंत आणि नेहमीच आम्हाला दिशा देत असणारे प्रकाश देशपांडे काका. आताच मॅडमनी सांगितलं की सुमित्राताई महाजन जे आपल्या लोकसभेच्या माजी सभापती आहेत आणि त्यांनी एक त्या दिवशी वाचनालयामध्ये बोलताना सूचना केली की तुम्ही नेमकं वाचन संस्कृती वाढवण्यासाठी काय केलं आहे हे सांगा. वास्तविक आपल्याला माहिती आहे की लोटिस्माला आज 160पेक्षा जास्त वर्ष झालेले आहेत. एवढं मोठं वाचनालय ज्याच्याकडे 80-90 हजार पुस्तकांचं आपल्याकडे जतन करून आपण ठेवलेलं आहे. आज 20-25 हजार पुस्तकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयामध्ये उपलब्ध आहेत, पण वाचक जो आहे त्याची संख्या खूप कमी झालेली आहे. वाचकच नाही आहेत. आणि जो वाचक ज्याला पहिल्यापासून वाचनाची सवय लागली आहे, ते तुमच्या वयाचे आपल्या वयाचे जे आहेत त्यांना आहे, पण ही वाचनाची जी सवय आहे ती लहान मुलांना जे आज कॉलेजला आहेत, महाविद्यालयात आहेत किंवा शाळेमध्ये आहेत त्यांना लागणं आवश्यक आहे. आणि याच्यासाठी वास्तविक मॅडमनी सांगितलं की सुमित्राताई महाजनांनी आम्हाला सूचना केली, पण त्याच्या आधी योगेशजींनी माझ्यापुढे हा मुद्दा मांडला होता की साहेब, आपल्याला माहिती आहे की आम्ही रत्नाक्षरे जे आपल्या जुन्या शब्दांचा संग्रह असलेलं एक पुस्तक मागं डॉक्टर उदय सामंत साहेबांच्या हस्ते प्रकाशित केलं होतं, पालकमंत्री महोदयांच्या. पण तेव्हाच योगेशजींनी मला सांगितलं की आपण पुस्तकं, आपल्याकडे खूप पुस्तकं आहेत, खूप साठा आहे, खूप नॉलेज आहे, पण ते वाचायला आजकाल मोबाईलच्या या विळख्यामुळे कोणी येत नाही, तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे. तेव्हा ही संकल्पना डोक्यात होती आणि ताईंनी जशी सूचना केली त्यानं आज आपण या या ठिकाणी येतो आहोत. आपल्याला माहिती आहे की वाचन किती महत्त्वाचं आहे. आज <clears throat> आपण पाहतो की ज्या लोकांचा व्यासंग मोठा आहे, अभ्यास मोठा आहे, ते आज कुठल्याही क्षेत्र असू दे त्याच्यामध्ये मोठ्या स्थानावरती आहेत. वाचनानं आपल्याला काय मिळतं? बरेच जण असं म्हणतात की वाचून कुणाचं भलं झालं आहे, पण या गोष्टीच्या अनुषंगाने मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कदाचित, काही महाविद्यालयीन शाळेतील मुलं देखील आलेली आहेत. आपल्याला सगळ्यांना टोपीवाला आणि माकडांची गोष्ट माहिती आहे. जुनी गोष्ट आपल्याला माहिती आहे, टोपीवाला टोपी विकायला जात असतो, झाडाखाली झोपतो, ते माकडं टोप्या घेतात, झाडावर जाऊन बसतात, मग तो युक्ती लढवतो, त्या टोप्या खाली आणण्यासाठी ते डोक्याची टोपी खाली टाकतात आणि मग सगळे माकडं टोप्या टाकतात. पण आजकालचा जमाना कसा आला आहे आपल्याला माहिती आहे की ते एक मूवीमधला डायलॉग आहे, बाप का दादा का माँ का बदला लेगा, म्हणजे तो पुढच्या पिढ्यामध्ये तो जात असतो. तर तशा पद्धतीने मग आता त्या टोपीवाल्याचे नातू आणि माकडाचे नातू, आता त्यांचा जमाना चालू झालेला आहे. मग तो टोपीवाल्याचा नातू अजून टोपीचाच व्यवसाय करतो, तो टोप्या विकायला जात असतो. जाता जाता तो त्याच जंगलात त्याच झाडाखाली म्हणूयात आपण, आता झाडं पण तशी कमी आहेत, कमी राहिलेत, तेच झाड होतं की नाही आता पाहावं लागेल, पण त्याच जंगलामध्ये जाऊन तो त्याच तशा पद्धतीने झोपतो आणि त्या माकडांचे जे नातू आहेत ते सगळे माकडांचे नातू येतात आणि ते टोप्या घेऊन पुन्हा झाडावरती जातात. मग हा जो माणसाचा टोपीवाल्याचा नातू असतो त्याला त्याच्या आजोबांनी गोष्ट सांगितलेली असते की बाबा असं असं झालं होतं आणि मी माझ्या डोक्यावरची टोपी टाकली आणि खाली टाकली तर माकडांनी सगळ्या टोप्या खाली टाकल्या आणि आपलं काम झालं. मग हा नातू देखील काय करतो, आपल्या डोक्यावरची टोपी खाली टाकतो आणि वाट बघतो की ते माकड टोप्या कधी खाली टाकतात. त्या माकडांचे नातू ॲक्च्युली, तर त्या नातूपैकी एक नातू खाली येतो आणि ह्या टोपीवाल्याच्या नातूच्या खडकन कानाखाली देतो. तो म्हणतो का तुला एकट्यालाच आजोबा होता, त्याने एकट्यानंच सांगितलं होतं कशा पद्धतीने होतं ते. म्हणजे माकडांचं वाचून भलं झालं, माकडांना समजलं की आपल्या आजोबांनी काय केलं होतं, तर आपण देखील वाचलं पाहिजे. भले आपण माकडांचे वंशज असू, आपण देखील वाचलं पाहिजे. आणि ज्याला कोणाला असं वाटेल की वाचून कोणाचा फायदा झाला आहे त्यांनी कधीही आठवा. म्हणजे असेही लोक आपल्याला खूप भेटतील की वाचून कोण कलेक्टर झाले, वाचूनच कलेक्टर होतात, न वाचता कोणी कलेक्टर होत नाही. वाचून कोणाचं भलं झालं, वाचूनच भलं होतं असं जे म्हणतात ना त्यांना सांगा की वाचूनच भलं होतं, एवढंच सांगतो. ही संकल्पना मुख्यतः आज देखील मुलांसाठी आहे, लक्षात ठेवा. आणि आज तुम्ही जेवढ्या संख्येनं आलात याची आणखीन संख्या वाढवावी पुढे भविष्यामध्ये. आणि मुख्य हेतू आपला हा आहे की वाचन संस्कृती वाढली पाहिजे. त्यासाठी मी तुमचा जास्त वेळ न घेता आपल्याला आजचा जो मुख्य आपला गाभा आहे त्याच्यासाठी आपल्याला 2 तास द्यायचे. आपण सगळेजण आलात आणि याच्यामध्ये याला पुढे घेऊन जाण्यामध्ये तुम्ही सगळेजण मला आणि सगळ्याच आपली जी संकल्पना आहे ती पुढे घेऊन जाण्यामध्ये तुम्ही सगळेजण मदत कराल अशी अपेक्षा ठेवतो. माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद.